नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र अठरा डि अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. आता वाजलेत पावणे अकरा. आवक झालेली मित्रांनो शंभर ते सव्वाशे साठ बघू शकता. चला तर बघूया आजचे बाजार भाव वैजापूर कांदा मार्केट सकाळ सत्र. लाल कांदा वल्ला माल आहे, गोल्टी बघू शकता. का भाव झाली लाल?
शंभर रुपये.
शंभर शंभर रुपये गेले की ठीक आहे.
शंभर रुपये गेली ना भाऊ. भाडं आहे पंधराशे रुपये.
शंभर रुपये गेले बघू शकता. परवडतं का माऊली एवढ्या भावात?
काय पुर राहिलं?
काय पुरवठा याच्यामध्ये भाडं थोडी राहिलं का?
अरे दोनशे रुपये कांद्याची हो राहिले आणि भाडं बाराशे रुपये.
हा,
भाडं
खर्च किती आला याला?
तीस हजार रुपये खर्च येईल तीस लावायला.
तीस हजार रुपये झाले का तेवढे?
हा, अर्धा एकराच वा- कांदे एवढे पा.
लावेल पेरेल खत मत पाणी त्याला.
आजचे दिन आले ना आता, आजचे दिन
आजचे दिन, आजचे दिन बहुत अच्छे दिन
शंभर रुपये.
करायच्या मुळावर आहे आजचे दिन.
मीडियम साईज मित्रांनो लाल कांद्याची कलर मध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. काय भाव झाले माऊली? किती गेले?
पंधराशे.
पंधराशे रुपये. ठीक आहे, पंधराशे रुपये. उन्हाळा कांदा आहे डागी. हे काय भाव झाले?
पाचशे पंचेचाळीस.
पाचशे पंचेचाळीस रुपये. पाचशे पंचेचाळीस रुपये. लाल कांदा आहे गोल्टी रिक्षामधली. ही काय भाव झाले?
एकशे पंचवीस.
एकशे पंचवीस, दोनशे पंचवीस रुपये.
दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस रुपये. पिकअप मधला माल मित्रांनो पंचेचाळीस पंचावन्न प्लस बघू शकता. लाल कांदा काय भाव झाली हो? पंधराशे रुपये. पंधराशे रुपये.
कारण बल्ले मार्केट
गोल्टी मित्रांनो लाल कांद्याची गोल्टी, गोल्टी बघू शकता. काय भाव झाली गोल्टी?
ते काय सहाशे रुपये.
सहाशे रुपये गेले. पिकअप मधला माल मित्रांनो पंचेचाळीस पंचावन्न प्लस बघू शकता. दादा भाव काय गेले हो? तेराशे रुपये गेले का? तेराशे रुपये. पिकअप मधला माल मित्रांनो मीडियम साईज बघू शकता. आपले काय कुठे गेले दादा?
कुठं आहे?
हो माऊली, किती गेले हो कांदे?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
सहाशे दहा.
सहाशे दहा रुपये. ठीक, सहाशे दहा. उन्हाळा कांदा मित्रांनो, बिस्किट कलर बघू शकता. काय भाव झाले? सातशे पंच्याहत्तर. सातशे पंच्याहत्तर रुपये. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, आवरेज माल बघू शकता. उन्हाळा कांदा आहे पंचेचाळीस साठ प्लस. काय भाव झाली? हां, सोळा साठ. सोळाशे साठ रुपये. पिकअप मधला माल, बिस्किट कलर, क्वालिटी बघू शकता मालाची, साठ प्लस आहे. किती गेले हो दादा? एक हजार रुपये. एक हजार. मीडियम साईज लाल कांदा. हे किती गेले ना? पाचशे पंच्याण्णव. पाचशे पंच्याण्णव रुपये. वल्ला माल आहे. गोल्टी मित्रांनो, लाल कांद्याची गोल्टी बघू शकता. का भाव झाले?
चारशे साठ रुपये.
चारशे साठ रुपये. चारशे साठ रुपये. बघू शकता क्वालिटी मालाची, चारशे साठ रुपये. मॅडम साईज मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता, लाल कांदा आहे, एक साईज माल आहे. काय भाव झाले? सातशे आपलं सोळाशे पंचावन्न. सोळाशे पंचावन्न रुपये. ठीक, सोळाशे पंचावन्न. डागी डागी का भाव गेले?
सहाशे.
सहाशे रुपये. रिक्षामधला माल मित्रांनो, उन्हाळा कांदा, बिस्किट कलर, क्वालिटी बघू शकता मालाची. काय भाव झाले दादा? सातशे ऐंशी. सातशे ऐंशी रुपये. परवडलं का? हा,
पुरे आपण ठोकले.
सातशे ऐंशी. मिडियम साईज मित्रांनो, गोल्टी मिक्स लाल कांदा बघू शकता क्वालिटी मालाची. पिकअप मधला माल.
हॅलो.
भाव काय गेले हो दादा? का भाव झाले? बाराशे रुपये. बाराशे रुपये. गोल्टी मिक्स मिडियम साईज लाल कांदा बघू शकता. रिक्षा छोटा ते मधला माल आहे. का भाव झाली?
पंधरा.
पंधराशे. पंधराशे रुपये. भाव पट्टी द्या ना माऊली. कुठला कांदा? कुठला कुठला कांदा?
कांदा अमर.
बियाणं कोणतं आहे?
यांना ते मालक नाही, मालक तिकडे गेला. पट्टी त्याच्याकडे, पट्टी त्याच्याकडे गेला.
बरं ठीक आहे, भाव पट्टी द्या ना. मालकाकडे.
हा, हे एक काय झालं?
काय भाव झाले?
आपला क्वालिटी कांदा गेला सहाशे रुपये.
सहाशे रुपये गेला. ठीक आहे. रिक्षामधला माल आहे मित्रांनो, सहाशे रुपये गेला.
Quality medium.
Quality medium quality. ठीक आहे, सहाशे रुपये.
म्हणजे टाका बर का.
मिडियम साईज मित्रांनो रे, अं, छोटा ते मधला माल आहे, गोल्टी मिक्स. ही का भाव झाली? अकराशे एक रुपये.
अकराशे एक रुपये.
करा गेले.
किती गेले डागी?
साडेतीन हजार रुपये गेले.
साडेतीन हजार. किती कमी? तीनशे पन्नास रुपये. कॅरेटमधला माल का भाव गेला? एकच गेलं का? ठीक आहे. हे आपले का भाव गेले दादा? चारशे रुपये. डागी चारशे रुपये. बिस्किट कलर काय भाव झाले माऊली?
एक हजार चाळीस चाळीस
एक हजार चाळीस, एक हजार चाळीस रुपये. अवरेज माल आहे पन्नास ते पासष्ट प्लस आहे. किती गेले हो दादा?
चौदा नव्वद.
चौदाशे नव्वद, चौदाशे नव्वद रुपये. बियाणं कोणतं आहे?
येलोरा.
येलोरच आहे का? माल किती राहिला अजून?
एकच गाडी.
एकच आहे का? शेवट आहे आज?
शेवट नाही अजून एक.
अजून एक गाडी. ठीक. चौदाशे नव्वद ना? चौदा नव्वद.
हॅलो.
आपले की हो दादा, किती गेले कांदे?
या हे सोळाशे पंचेचाळीस.
ही किती गेली? छोटा ते मला सोळाशे पंचेचाळीस. छोटा ते मधला माल आहे पंचेचाळीस साठ प्लस, सोळाशे पंचेचाळीस रुपये.
पंचेचाळीस.
ठीक आहे, सोळा पंचेचाळीस. हा पावती द्या. बियाणं कोणतं आहे?
द्या ना पंचगंगा.
पंचगंगाचं आहे का? सोळा पंचेचाळीस. माल किती राहिला अजून?
मग काय आता थोडा आहे, पंधराशे क्विंटल.
पंधरा वीस क्विंटल शिल्लक आहे.
हम्म.
कुठले आपण? कुठले?
किरतपूर, किरतपूर.
किरतपूरचे का? काय नाव म्हटलं?
बापूसाहेब पंचमेंट.
पंचमेंढे. सोळाशे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
ठीक आहे. मित्रांनो, लाल कांद्याची गोल्ड गोल्टी का बदली? सहाशे, सहाशे रुपये. मिडियम साईज मित्रांनो, गोल्टी मिक्स का बदलले?
सातशे रुपये.
सातशे रुपये,
सातशे रुपये.
सातशे रुपये. लाल कांदा, लाल कांदा गोल्टी मिक्स मिडियम साईज का बदलले दादा? किती गेले हो कांदे?
ठीक आहे, पाहू राहिला.
बघू लागले. ठीक, चौदाशे तीस रुपये.
चौदा तीस.
ठीक, चौदाशे तीस रुपये.
हा, अरे म्हणलं.
सुपर क्वालिटीचा माल मित्रांनो, पंचेचाळीस साठ प्लस. ट्रॅक्टर मारला माल आहे, उन्हाळा कांदा. काय बदलले?
दोन हजार पस्तीस.
दोन हजार पस्तीस रुपये.
पस्तीस.
भावपट्टी द्या ना. दोन हजार पस्तीस रुपये. बियाणं कोणतं आहे?
बियाणा घरगुती.
घरगुतीचे का? दोन हजार पस्तीस रुपये. किरतपूर, दोन हजार पस्तीस. बिस्किट कलर आहे, पंचेचाळीस साठ प्लस, उन्हाळा कांदा. मालाची क्वालिटी बघू शकता. पंधरा सत्तर रुपये गेलेलं आहे.
मारला माल आहे, उन्हाळा कांदा आवरेज माल पंचेचाळीस पासष्ट प्लस. काय भाव झाले?
चौदा पाच.
चौदाशे पासष्ट रुपये, चौदाशे पासष्ट. लाल काय भाव झाले?
गरवा म्हण गरवा.
पंचेचाळीस साठ प्लस लाल कांदा आहे गरवामध्ये. काय भाव झाले?
दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये. भावपट्टी द्या माऊली. दोन हजार रुपये. बियाणं कोणतं आहे?
ते माणूस पुढे ना अरे विष्णू.
भावपट्टी द्या ना.
कृष्णा. काय सांगते नाही.
किती एकरातला माल आहे हा? हा, वीस गुंठ्यातला आहे का? ठीक आहे. दोन हजार पाच रुपये लाल कांदा. आपले का भाव गेले माऊली? पंचेचाळीस पंचावन्न प्लस लाल कांदा. का भाव झाली?
सतराशे पाच.
सतराशे पाच रुपये, सतराशे पाच रुपये.
त्यांनी गेले ना.
भावपट्टी द्या ना. बियाणं कोणतं आहे? चायना. सतराशे पाच रुपये. मिडियम साईज ट्रॅक्टरमधला माल आहे लाल, बघू शकता. मिडियम साईज. का भाव झाले? का भाव गेले? पंधराशे, पंधराशे रुपये. उन्हाळा कांदा आहे मित्रांनो, डागी कांदा बघू शकता डागी. काय भाव झाले? सहाशे रुपये. ठीक आहे, सहाशे रुपये गेलेला आहे, बघू शकता सहाशे. कलर आहे ट्रॅक्टर मधला माल पंचेचाळीस पंचावन्न प्लस. काय भाव झाले दादा? किती गेले? बाराशे रुपये, बाराशे रुपये.